खासदार प्रणितीताई शिंदे यांनी मंगळवेढा येथे छोटा हत्तीमधून केला प्रवास. मंगळवेढा तालुक्याच्या खोमनाळ येथील ग्रामदैवत कामसिद्ध देवाची यात्रा भरली होती. कार्यकर्त्यांच्या आग्रहामुळे कामसिद्ध देवाच्या दर्शन खासदार झालेल्या प्रणिती शिंदे यांनी घेतले. प्रणिती शिंदे या खासदार झाल्यावर प्रथमच बुधवारी मंगळवेढ्याच्या दौऱ्यावर आल्या होत्या. या दौऱ्यात खासदार प्रणिती शिंदे यांनी चक्क छोटा हत्ती म्हणजेच टमटममधून प्रवास केला. याच छोटा हत्तीमधून सुधाकर कांबळे या छोट्या कार्यकर्त्याच्या घरापर्यंत गेले. मंगळवेढ्याच्या दौऱ्यावर असलेल्या खासदार प्रणिती शिंदेंनी दुधाच्या गाडीतून केलेला प्रवास हा चर्चेत आला आहे. काँग्रेस कार्यकर्ते सुधाकर कांबळे यांच्या घरापर्यंत जाण्यासाठी पुरेसा रस्ता नव्हता. खासदार शिंदे यांची गाडी कांबळे यांच्या घरापर्यंत जात नव्हती. गर्दीतून मोटारीसाठी वाट काढणे अडचणी ठरू लागले. त्यावेळी मंगळवेढ्यावरून निंबोनीकडे जाणाऱ्या दुधाच्या गाडी चालकाला हात करून काँग्रेस कार्यकर्ते सुधाकर कांबळे यांच्या घरापर्यंत सोडण्याची विनंती केली. खासदार शिंदे यांचे छोटा हत्तीमधून झालेला प्रवास चर्चेचा विषय ठरला आहे.